मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या इथे navari mile hitralala या मालिकेचे रिव्ह्यू ऐकणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता खूप सुंदर असा एपिसोड झालेला आहे आणि खूप सुंदर असा एपिसोड झालेला असल्याकारणाने आपली जी काही लीला आहे, लीला मात्र एजेच्या मागे लागलेले असते हे आपण पाहतच आलेलो आहोत. लीलाचं एकच म्हणणं असतं की काही करा पण एजे मला प्रपोज करा, काही करा पण एजे मला प्रपोज करा. एकच गोष्ट इथे तिच्या सतत मनामध्ये असते आणि एकच गोष्ट इथे तिच्या सतत मनामध्ये असल्याकारणाने आता एजे वैतागलेला असतो. खरं तर आता इथे लीलाने थोडीशी लिमिट क्रॉस केलेली असते. घरातील इतर लोकांसमोर तिनं त्याच्या मोबाईलवरती काही व्हॉइस मेसेजेस पाठवलेले असतात, एजे मला प्रपोज करा, एजे मला प्रपोज करा. आणि हे एकच वाक्य जे आहे तीन शब्दांचं, हे खूप वेळा वाजलेलं असतं किंवा खूपदा 10 ते 15 वेळेस ॲटलिस्ट ते वाजून गेलेलं असेल. आणि तेव्हा सर्वांसमोर हे वाक्य इथे प्ले झाल्याच्यानंतर, त्याचा व्हॉइस खूप मोठ्याने आल्याच्यानंतर सर्वजण हसत असतात आणि तेव्हा एजेला थोडासा राग आलेला असतो, चिडलेला असतो तो. आणि तिथे एजे तिथून निघून जातो आणि तेव्हा हा सर्व काय प्रकार आहे असं घरातील तिच्या ज्या काही आजी सासूबाई आहेत त्या विचारतात. आणि तेव्हा लीला बोलत असते की एजे मला प्रपोज करणार आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व चांगल्या गोष्टी आहेत असं इथे ते काही लोकं बोलत असतात. पण आता जी काही दुर्गा आहे, दुर्गा आणि तिच्या दोन जावा ज्या आहेत त्या बोलत असतात, एजे तुला कधीच प्रपोज करणार नाही, कारण एजेच्या मनामध्ये आत्तासुद्धा इथे अंतरा आईच आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी जरी तुला प्रपोज केलं तरीसुद्धा ते कुठे प्रपोज करतील की जिथे अंतराईला पहिल्या वेळेस त्यांनी प्रपोज केलं होतं आणि आत्ता पण तासन तास ते अंतराईच्या फोटोजवळ जाऊन उभे राहतात. अंतराईच्या फोटोजवळ जाऊन उभे राहत असल्याकारणाने इथे ती तेच तेच गोष्टी इथे बोलतात. ही गोष्ट तुला माहीत नाही का, ही गोष्ट तुला इथे कळत नाही का, असं इथे ते बोलतात. आणि तेव्हा आता इथे जी काही आपली इथे ही आहे लीला आहे, लीलाला थोडंसं वाईट वाटलेलं असतं की त्या तिच्या बाबतीत असा विचार करत आहेत. लीला जेव्हा खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये गेल्याच्यानंतर तिलासुद्धा थोडंसं वाईट वाटतं, खरंचच मी इथे एजंटना दुखावलेला आहे का, मी असं सर्वांसमोर ह्या गोष्टी अशा नको करायला पाहिजे होता. आता प्रपोज तर सोडा, इथे ते माझ्यावर उलट रागवलेलेच आहेत आणि रागवलेले असल्याकारणाने आता इथे ते माझ्याशी धडनीट बोलतील की नाही ह्यासुद्धा गोष्टी इथे मला माहिती नाही आहेत. आणि त्याचबरोबर आता मी काय करू म्हणजे आता एजंटचा राग जाईल, मला तर खूप भीती वाटते, आता काय करून बसलीस हे लीला, असं नव्हतं करायला पाहिजे. तेवढ्यात एजे तिथे येतो. एजे तिथे आल्याच्यानंतर एजे खरंच तिच्यावर चिडलेला असतो. तो बोलत असतो की हा सर्व काय प्रकार आहे लीला, आणि त्याचबरोबर तू अशा पद्धतीने कशी काय वागू शकतेस, तुला काही लिमिट आहेत की नाही, काही मॅनर्स आहेत की नाही, कारण ते तू सर्वांसमोर अशा गोष्टी इथे बोललीस आणि मी तुला बोललो होतो ना की मी तुला प्रपोज वगैरे करेन, पण तुला ह्या सर्व गोष्टी इथे सर्वांसमोर बोलण्याची काय गरज होती, तू अशी का वागलीस, का बोललीस, म्हणून असं इथे तो एजे जो आहे तो इथे लीलाला विचारत असतो. आता लीलाला ह्या गोष्टी त्याने विचारल्याच्या नंतर मात्र लीला त्याला सॉरी बोलत असते, सॉरी एजे, माझं ते मला कळलंच नाही, चुकून झालं. तेव्हा एजे बोलत असतो, मला माहिती तू खूप हट्टी आहेस आणि तुझा जो काही हट्ट आहे तो मला पूर्ण करायला आवडतो सुद्धा आणि मी तो करतो सुद्धा, पण हा हट्ट काय, मी तुला प्रॉमिस केलं, मी तुला वचन दिले की मी तुला प्रपोज करेल म्हणून, मग तू का अशी उतावळेपणाने करत आहेस, का अशी वागत आहेस? आणि असं म्हणून तो बोलत असतो की मला ही गोष्ट जी आहे ती अजिबातच आवडली नाही वगैरे, आणि असं म्हणून तो आता तिथून निघून जातो. तो निघून गेल्याच्यानंतर इकडे मात्र जी काही लीला आहे, लीलाला खूपच आता तर टेन्शन आलेलं असतं. अगोदरच मनामध्ये एवढी धाकधूक असते की एजेला राग आलेला आहे, एजे माझ्यावर चिडलेला आहे आणि आता ह्या सर्व गोष्टी अशा झालेल्या आहेत, मग मी आता काय करू वगैरे वगैरे असं इथे तिला वाटतं. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिला वाटल्याच्या नंतर आता तिच्याकडे कुठला पर्यायसुद्धा शिल्लक नसतो प्रेक्षकांनो, कारण आता काही जरी झालं तरी आता इथे जो काही एज आहे, एजमुळे तर ह्या सर्व गोष्टी इथे झालेल्या असतात आणि लीलाने लिमिट क्रॉस करूनच ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या असतात. पण आता तिच्याकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक नसतो आणि कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसल्या कारणाने आता ती बोलत असते, नाही आता मला एजेची माफी मागावीच लागेल, काही जरी झालं तरीसुद्धा मला एजेला सॉरी बोलावेच लागेल असं इथे ती बोलते. आणि असे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता ती विचार करते, पण काय करू, कशा पद्धतीने आता इथे मी एजेंची माफी मागू, पण आता काहीतरी करावंच लागेल असा सुद्धा इथे ती आता विचार करत असते. आणि तोच विचार केल्याच्यानंतर इकडे एजे जो आहे तो इथे स्टडी रूममध्ये निघून गेलेला असतो. एजे जेव्हा स्टडी रूममध्ये निघून जातो आणि निघून गेल्याच्यानंतर त्यालासुद्धा असं वाटत असतं की मी लीलाला रागाच्या भरात खूपच काही जास्त गोष्टी इथे बोलून गेलो का, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे तिला, मी खूप काही गोष्टी इथे बोललो, खरंच तिला राग आला असेल का, तिचं तरी काय चुकत आहे, मी फक्त ती मला एकच गोष्ट इथे बोलत आहे की एजे मला प्रपोज करा आणि ते तेवढं गरजेचं पण आहे, कारण आम्ही नवरा बायको आहोत, मग तिला तिचा हक्क दिला पाहिजे. त्याचबरोबर ती दुसरं काय बोलत आहे आणि तशाही तिच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रेमाच्या भावना आहेतच, मग मला फक्त त्या व्यक्त करायच्या आहे, त्याच्या पलीकडे तिची तरी काय अपेक्षा आहे असं म्हणून तो इथे लीलाला कॉल करतो. आणि लीलाला कॉल केल्यानंतर तिला तो लगेच सॉरी बोलत असतो पहिल्याच हॅलोमध्ये. तेव्हा इकडे लीलासुद्धा बोलत असते, लीला खरंच माझं चुकलं, मलाच माफ करा, मी असं सर्वांसमोर इथे करायला नको होतं असं इथे तो बोलतो. आणि तेव्हा आता इथे एजे सुद्धा बोलत असतो, नाही त्यात तुझी काही एक चूक नाही, तू काळजी करू नको, खरं तर मी तुला इथे सॉरी बोलायला पाहिजे असं इथे तो बोलतो. आणि त्याचबरोबर आता इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने इथे झाल्याच्यानंतर मात्र प्रेक्षकांनो आता जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की आता जी काही आपली इथे आता लीला आहे, लीलाला त्याला असं सांगितलेलं असतं की आता तू संध्याकाळी छान अशी तयार राहा, मी तुला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे, तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. आणि आता तेव्हा लीला बोलत असते, म्हणजे एजे तुम्हाला राग आलेला नाही आहे का? आणि तेव्हा आता इथे एजे बोलत असतो की नाही, मला तुझा कसलाही राग आलेला नाही आहे, तुला तुझा मला का आणि कशासाठी राग येईल असा इथे तो विचार करतो. आणि असा इथे त्याने विचार केल्याच्यानंतर आता लीला मात्र खूपच खुश झालेली असते. इकडे मात्र जी काही दुर्गा आहे, दुर्गाच्या मनामध्ये एकच इथे विचार सुरू असतो की खरंच जो काही एजे आहे, एजे इथे आता लीलाला प्रपोज करणार आहे का आणि त्याचबरोबर असं कसं होऊ शकतं वगैरे आणि त्याने नाही असं ह्या सर्व गोष्टी इथे करायला पाहिजे असं इथे त्यांच्या मनामध्ये, सर्वांच्याच मनामध्ये इथे विचार सुरू असतात. आणि जो काही एजे आहे तो असं इथे त्यांनी नाही करायला पाहिजे ह्या सर्व गोष्टी इथे त्या बोलत असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जे काही ह्या गोष्टी इथे होत असतात त्यामुळे आता जी लीला आहे ती तर खुश झालेली असते, पण इकडे ह्या लोकांना अजिबातच ह्या गोष्टी इथे आवडलेल्या नसतात आणि आवडलेल्या नसल्या कारणाने त्यांचं असं म्हणणं असतं की नाही इथे हे सर्व काही इथे असं नाही झालं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे त्या बोलत असतात. आता मात्र जेव्हा एजे जो आहे तो इथे ऑफिसमध्ये जातो आणि एजे ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर तो आता इथे एक गोष्ट करत असतो आणि ती म्हणजेच की जो एजे आहे, एजे आता इथे पाहत असतो की तिच्यासाठी जे काही सरप्राईज प्लॅन केलेलं असतं आणि ते सर्व काही जे सरप्राईज प्लॅन इथे केलेलं असतं ते खूपच सुंदर असं तिच्यासाठी केलेलं सरप्राईज प्लॅन असतं, ते खूप छान असतं. आणि त्याचबरोबर तो त्याच दृष्टिकोनातून इथे आता सर्व काही प्रयत्नसुद्धा प्रेक्षकांना इथे करत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी त्याने या पद्धतीने केल्याच्यानंतर आता इथे खूपच छान असं सर्व काही इथे होत असतं प्रेक्षकांनो. कारण आता जेव्हा एजेने ह्या सर्व गोष्टी इथे सांगितलेल्या असतात आणि एजेने ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता जो काही एजे आहे, एजेचा जो काही सेक्रेटरी असतो तो बोलत असतो की इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही या पद्धतीने कसं काय केलेल्या आहेत आणि म्हणजेच की आता मला ह्या विचारण्याचा अधिकार नाही, पण एक गोष्ट विचारू का? आणि तेव्हा काय असं म्हटल्याच्या नंतर विचारा, तर तुम्ही हे सरप्राईज प्लॅन कोणासाठी करत आहात, हे लीला मॅडमसाठी सरप्राईज प्लॅन आहे का असं इथे ते विचारत असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर हे जे बोलत असतं की हो अगदीच तिच्यासाठी आहे, पण तिला ह्या गोष्टी अजिबातच इथे आता समजून द्यायच्या नाही किंवा कळून द्यायच्या नाही, त्यामुळे तुम्ही आता एकदमच इथे शांत राहायचं आहे वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही एजे आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करतो की आता लीला खरंच खूप खुश होणार आहे, कारण तिला आपण एवढं छान असं सरप्राईज प्लॅन देणार आहोत. इकडे मात्र जेव्हा लीलाला समजलेलं असतं किंवा एजेने सांगितलेलं असतं की तिच्यासाठी खूपच मोठं सरप्राईज प्लॅन आहे, तेव्हा आपली जी काही लीला आहे, लीला मात्र खूपच जास्त खुश झालेली असते. ती आनंदातच आता खूप एक्साइटमेंटमध्येच इथे कशा पद्धतीने एजे मला प्रपोज करेल, कशा पद्धतीने काय करेल, ह्या सर्व गोष्टींचा इथे ती विचार करत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टींचा इथे तिने विचार केल्याच्यानंतर जो काही एजे आहे, एजे मात्र इकडे तिचाच विचार करत असतो, तर लीलासुद्धा इकडे त्याचाच विचार करत असते की आज मला एजे प्रपोज करणार आहे म्हणून. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने एजे आता लीलाला उद्या प्रपोज करणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा navari mile hitralala या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. कारण प्रेक्षकांना खूप सुंदर असे भाग होणार आहेत का दुर्गा आणखी त्यामध्ये काही अडथळा आणत आहे हे सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि कशा पद्धतीने लीला त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर मात करते हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत, एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत राहा navari mile hitralala. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.